मंडळी, विनोदाच्या जंगलात लाफ्टरचा झगमगाट करण्यासाठी येतोय हास्य जुगनू, अर्थात तुम्हा सगळ्यांचा लाडका lochan majnu. त्यासाठी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया सदाबहार अशा हास्य त्रिकुटाचं, अर्थात हास्य महारथी samir choughule, कधी गोड कधी तिखट चेतना भट आणि दादरचा अमोल पालेकर ओंकार राऊत यांचं.
कर ये. मनो, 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 अरे आपली ही मास्क घालायची आयडिया यशस्वी ठरली. मनो, बाहेर एवढी गर्दी होती, एवढ्या गर्दीतून आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो, कोणीही ओळखलं नाही.
हो ना, हो ना, हो ना.
मनो, काय करतोय?
माफ कर, माफ कर, माफ कर. बापरे बाप, आता तो गोचीड नतद्रष्ट lochan majnu तो कुठेतरी भलतीकडे शोधत बसला असेल आपल्याला.
बरं झालं.
असंच पाहिजे त्याला, असंच पाहिजे. एक गंमत झाली बरं आता येता येता.
हो हो.
एका माणसाने मला अजय समजून स्वाक्षरी मागितली.
अय्या,
मला कळत नाही मी खरंच एवढा अजय सारखा दिसतोय का मग मी? मला कळत नाही.
काहीतरीच म्हणजे
एवढा एवढा भांबावून गेलो मी. मी शेवटी त्याला मनोमिलन सैराट अशी सही देऊन टाकली.
काय मनो?
गडबड झाली माझी.
अरे हे तर काहीच नाही.
काय काय
मगाशी मी येत होते ना, तर एक जण मला माझा हात पकडला आणि माझ्या मागेच लागला रे.
काय म्हणाला?
अतुल दादा, अतुल दादा, बाईकवर लडाखला जायचंय, सोलो ट्रिप, टिप्स द्या.
मी तुला सांगतो,
अरे खाली मी साडी नेसली हे तरी बघा म्हणावं.
नाही काय नाही लग खरंय.
काय बोलणार आता लोकांना. पण काय माहितीये का, या चेहऱ्यावरून ना नजर हटत नाही लोकांची, म्हणून.
हो ना, असं झालंय.
अय्या, मनो, अंकुश चौधरी.
उंचीवरून अंकुश चौधरी कमी, चाचा चौधरी जास्त वाटतोय.
काय तू
आपल्यासारखाच लपत लपत आलेला कोणतरी असणार आहे. थांब.
बहुतेक. विचार विचार विचार.
नमस्कार, आपण कोण?
मी अंकुश चौधरी.
अच्छा, आम्ही अजय अतुल.
आपण?
हो.
अरे वा, नमस्कार. आणि या?
या, आम्ही दोघे.
अय्या,
अच्छा, दोघे.
हा
अजय अतुल.
हो हो,
अतुल.
तुम्ही नक्की अंकुश चौधरी?
नमस्कार. हो, अंकुश चौधरी. हे बघा.
हो हो, ही गुरु पिक्चर मधली पोज आहे ना? मी पाहिला होता गुरु पिक्चर वर का. पण काय झालं होतं माहितीये का, तेव्हा गुरु पिक्चर ज्या थिएटरला लागला होता ना, सगळी गर्दी त्याच्या बाजूच्या थिएटरमध्ये गेली होती. हो असं.
नाही, त्याचं काय झालं, माझं कटआउट बाहेर लावलं होतं ना असं, तर लोकांना वाटलं थिएटर तिकडे आहे.
अय्यो असं
हे लोक आले, अच्छा उधर आहे क्या असं म्हणून तिकडे निघून गेले. असं झालं त्यांचं जरा.
नाही नाही, पण आपण आत्ता इथे कसे म्हणजे?
मी अंकुश चौधरी यांचा फॅन आहे आणि ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मी करायला आलेलो आहे.
बरं बरं, वा वा, छान, नमस्कार. कार्यक्रम
अवीट, हा आवाज मला थोडा ओळखीचा वाटतोय ग.
ओ तू आता उगाच शंका घेत बसू नकोस. आपण इथे आलो. अरे
ऐका, तुम्ही जरा मास्क काढता का?
हा बोला.
हा
आधी तुम्ही आलात, आधी तुम्ही काढता का?
नाही, मी मास्क काढणार नाहीये.
अरे मनो,
बरं
कार्यक्रम सुरू व्हायच्या 5 सेकंद आधी मी मास्क काढेन. मला मास्क काढायला सांगू नका.
ठीक आहे, मग आपण एकत्र काढूया, काही टेन्शन नाही आहे.
मनो हळू ना.
हा,
बस.
चालेल चालेल. आता
मला त्याचा आवाज मला ओळखीचा वाटतोय, मला काही कळत
मनो तू उगाच शंका घेत बसू नकोस आता, पॉझिटिव्ह राहा ना.
नाही. नाही, हो, मी पॉझिटिव्हच आहे.
हा हे बघ, आपला कार्यक्रम आहे ना, 500वा प्रयोग आता होणार म्हणजे होणार.
होणार. काय झालं? हा तोच आहे, हा तोच आहे ग, हा तोच आहे, हा तोच आहे, हा तोच आहे, तोच आहे, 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 तोच आहे, हा हा तोच आहे, हा तोच आहे, हा कसा आला, हा तोच आहे ग, हा तोच आहे.
हो हो. मनो मनो मनो, काय अरे काय मनो इथे बस.
काय रे देवा, का
काही त्रास झालाय का ह्यांना?
नाही नाही नाही, मनो मनो
का असं करतोस
पाणी वगैरे काही
पाणी घे.
रे, का असं करतोस? किती निष्ठुर वागतोस तू.
हो ना, मग शांत, इकडे बस, वरती ये.
आता परत आलाय माझ्या राशीला. मला नाही रे, मी तुला
मनो का कसं वागतोयस तू? इथे बस बरं,
मी बघीन, तुला वर येऊन बघीन मी.
पाणी त्यांना द्यायचं असेल.
मी देते, मी तुम्ही नका बोलू नका, थांबा जरा. हे घे पाणी घे, गोळी घे हवं तर मी तुला गोळी देते.
मला गोळी घाल हवं तर, मला या त्रासात नसतो, मला नाही हा त्रास आता सहन होतोय ग.
मनो असं नाही बोलू रे, असं नाही बोलू. आपले भोग येते भोगावेच लागतील की नाही आपल्याला?
हो
हां, कार्यक्रमाचा पूर्ण ॲडव्हान्स आपल्याला मिळाला होता, तो आपण खर्च केला की नाही? तू गप गप, तू पाणी घे, मी बोलते त्याच्यात.
ठीक.
खूप वेळ होतोय, जरा पटापट.
थांबा जरा, हा थांब, ऐका.
नमस्कार.
का असं करता लोचनजी? आम्ही मास्क लावून आलो तरी सुद्धा तुम्ही आम्हाला कसं ओळखलं तो?
मास्क विकणारा मीच होतो.
काय
मी ॲक्च्युली मास्क विकताना विराज जगताचा मास्क घातला होता, असं झालं.
ऐका ऐका, मी हात जोडते, हवं तर पदर पसरते.
अहो नाही नाही, असं नाही करायचं. अहो, माझे देव आहेत हे, हे हे पाय नमस्कार, देव आहेत माझे हे, असं कसं करेन मी?
असो असो, शांत ऐका लोचनजी, ऐका.
हां. हो.
500वा प्रयोग आज तरी होऊ द्या.
हो होणार, टेन्शन घेऊ नका.
हा, गेलं 1.5 वर्ष आमचं घोडं गंगेत न्हालं नाही हो.
हो हो, आता सर्दी होईपर्यंत राहणार ते, टेन्शन घेऊ नका. वगैरे हे सगळं होणार, टेन्शन घेऊ नका. बसा तुम्ही, व्यवस्थित करायचा कार्यक्रम. उत्तम.
ले, तू काळजी करू नकोस, शांत राहा. प्रेक्षक आहेत सगळे. सुरू करूया ना? आमिरजी, कर्टन प्लीज.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमच्या सगळ्यांचाच लाडका lochan majnu, म्हणजे सत्यजित सरपोतदार रसिको. सत्यजित
सत्यशील सरपोतदार.
रसिको हो, गेली 12 वर्ष मी सूत्रसंचालनाच्या नावाखाली सूत्रसंचालनच करतोय रसिको. रसिको, तुम्हाला वाटलं असेल का हा एवढा तरुण तगडा उघडा उघडा
ए
ओ
उमदा उमदा तरुण तगडा उमदा उमदा उमदा.
काय?
रसिको, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हा एवढा तरुण तगडा उमदा कलाकार समोर बसलेला आहे, हा इतका देखणा दिसतो, पण हा याचं बोलण्याचं असं कसं झालं? हे नक्कीच तुम्हाला प्रश्न पडलेला असेल रसिको. त्यामागे एक फार मोठी घटना आहे रसिको. लहानपणी माझे बाबा नेहमी मला सांगायचे, शहाण्या माणसाने उंटाचा मुका घेऊ नये. पण अंगभूत आगाऊपणामुळे लहानपणी एकदा मी राजस्थानला गेलेलो असताना मला बसलेला उंट दिसला. माझ्या हाईटचा होता रसिको, बसलेला उंट. मी गेलो आणि उंटाचा मुका घेतला, पण उंटाने उलटा फिरून माझाच मुका घेतला. आणि रसिको, तो उंट फ्रान्सचा होता, फ्रेंच उंट होता. जवळजवळ 22 मिनिटांनी त्याने मला सोडलं. त्याने माझे ओठ सोडले, पण माझी 30% जीभ खाऊन घेतली रसिको. तेव्हापासून रसिको मी हे असं बोलतो रसिको, हा प्रॉब्लेम घडला माझ्या बाबतीत.
गबरे गप, काय वाटेल ते सांगशील? हा, कोणी विचारलं तुला तू असं का बोलतोस? विचारलं कोणी? आणि काय दशकातलं एवढं मोठं कारण आहे, एवढी मोठी घटना आहे की काय शेअर मार्केट पडेल एवढं घडलंय?
नाही तसं नाही, एक प्रश्न येतात लोकांच्या मनात.
तसं नाही मग बोल. काय एक कार्यक्रम सुरू कर, चल मला नको सांग प्रश्न.
तर रसिको, आजचा कार्यक्रम थबकला गीतांचा महिपाल.
माणसा वाच ना, काय लिहिलंय वाच, वाच.
मधुमास, मधुमास.
हा नाही ना, वाच ना, वाचून बोल ना.
रसिको, आजचा कार्यक्रम
महिपाल.
शांत प्रेक्षक,
बहरला गीतांचा मधुमास, अभिवादन गीतकारांना. रसिको, आज लाखोच्या संख्येने समोर तुम्ही बसलेले आहात.
कोणाशी बाप माझ्या कोण आहेत रसिक आहेत समोर?
नाही
तिकडे आहेत ना.
रसिको, आज लाखोंच्या संख्येने तुम्ही बसलेले आहात आणि कार्यक्रम आहे बहरला गीतांचा मधुमास, मधुमास अभिवादन <laughs> गीतकारांना.
त्यांचा मधुमास.
रसिको हो हो हो.
मूर्ख कुठला. कधी आयुष्यात कधी देवाकडे अशी प्रार्थना नाही केलीस का रे की देवा मला अक्कल दे, असं नाही बोललास कधी?
एकदा मी बोललो होतो पण फंबल पडलो आणि टक्कल बोललो.
गप.
मारू नकोस प्रेक्षक.
कार्यक्रम सुरू कर पटकन.
हो रसिको, रसिको, आज आपल्या मैफिलीला फार मोठे मोठे पाहुणे आलेले आहेत.
टक्कल पडला
अजयजी, अतुलजी आलेले आहेत. नमस्कार अजयजी, अतुलजी. अजय अतुल यांचे गुरु ठाकूर दिसत नाही आहेत.
अहो
असं नाही,
अहो, अजय अतुल यांचे गुरु ठाकूर असं नाहीये.
मग
नाही ते.
अजय अतुल वेगळे, गुरु ठाकूर वेगळे असं आहे ना.
अच्छा हो का, मला वाटलं अजय अतुल गुरु ठाकूर असे एकत्र दिसतं म्हणजे त्यांचे गुरु ठाकूर कोणतरी असावेत.
<laughs> पुढे बोल.
अहो अजय अतुल संगीत देतात, ठाकूर गीत लिहितात.
हा अच्छा, ठाकूर गीत लिहितात, मग ते स्वतः लिहितात का त्यांनी कोणी रामलाल ठेवलाय? ए इसकी तर
अरे तुला ठाकूर करू का रे?
सॉरी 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 सॉरी.
हा
रसिको, आपण पुढे वळूया कार्यक्रमात. रसिको, जसे समोर फार मोठे मोठे पाहुणे आलेले आहेत. अंकुश चौगुले, नमस्कार अंकुशजी, नमस्कार केदारजी, बेलाजी नमस्कार, नमस्कार सनाजी नमस्कार. मोठमोठे पाहुणे इकडे आलेले आहेत. तसेच आज रंगमंचावर सुद्धा फार मोठे इथे कलाकार बसलेले आहेत. माझ्या ऑपिंगोच्या अंतरावर बसलेले आहेत. माझ्या ऑपिंगोच्या अंतरावर बसलेले आहेत. लॅमिनेशन करून दे रे.
ए गपरे, मनोमिलन स्वरछेडे असं नाव आहे रे माझं.
हा मन
लॅमिनेशन करून काही हा मनाला येईल ते बोलतो ग,
नाही तर काय,
नाही माझं
मुद्दाम करतो हा माणूस.
काही बोलाल का? तुमचं नाव lochan majnu आहे ना, तुम्हाला घोचन सुजनू म्हटलं तर चालेल का?
घुसला ग बाई घुसला, हिचा विनोद आत घुसला. रसिको, माझ्या बाजूला बसलेले आहेत मिलन सबवे.
अरे नको ना नाव घेऊ, नाही जमत आहे तुला, नको घेऊस नाव.
मिलन मिलन मिलन
हे बाजूला बसलेत असं म्हण, हा बसलाय असं म्हण.
नाही, मला नावाचा जरा घोळ आहे तुमच्या.
गप्पा बस.
मनोमिलनचं मिलन सबवे झालं. रसिको, माझ्या बाजूला बसलेले मनोमिलन. रसिको, यांच्याबद्दल काय बोलणार रसिको, फार थोर कलाकार आहेत ते. नवा व्यापारच्या जेलमध्येही मावेल अशी किरकोळ शरीरयष्टी,
काय म्हणते मी? दुर्लक्ष.
स्मशानात सुद्धा हक्काने लाफ्टर मिळवतील असा comedy चेहरा.
हे कुठली पद्धत आहे रे ओळख करून द्यायची?
नाही, जसे ओळख करून देत होतो.
ही नाही रे पद्धत. ओळख नाही, अशी नसते ओळख करून द्यायची कोणाची.
नाही, थोडंसं वेगळं ओळख आहे म्हणून मी
काय वेगळी ओळख आहे यात?
नका
टिपिकल कार्यक्रम सोडून
गप्प बस तू, अपमान करतोस तू इथे बसलेल्या कलाकारांचा. ही ओळख आहे तुझी?
मला मनात सुद्धा नाही तुमचे अपमान, माझ्या
जा रे, लात मारीन रे.
नका ओळख करू.
मनात सुद्धा नाही हो, माझा देव आहे ते.
हो हो, मान्य आहे. पुढे कार्यक्रम सुरू करा. हो, नका ओळख करून देऊ, कोणी नाही ओळखलं तरी चालेल.
तुमची अजून ओळख करून द्यायची.
कार्यक्रम सुरू कर, कला सादर कर.
रसिको अवांतर बोल के हो गया है रसिको, मूल मुद्दे को आते हैं रसिको. क्या है संगीत रसिको?
मनो,
क्या है रसिको संगीत? संगीत सूच है रसिको. What is music रसिको? क्या है संगीत रसिको? असं म्हणतात जुळ. रसिको संगीत क्या है? कोई मुझे बता सकता है कि संगीत क्या है? क्या है मधुमेह? मधुमास क्या है रसिको? क्या है मधुमास? क्या है गीतकार? गीतकार क्या है रसिको? ये गीतकार है रसिको, ये सिर्फ कार है रसिको. राम राम प्रश्न एक उठता है रसिको, गीतकार क्या है? गीतकार जैसे हिंदी में कहते हैं गीतकार, रसिको जिसे इंग्लिश में कहते हैं ग्लिसरीन,
लिरिसिस्ट, ग्लिसरीन.
लिरिसिस्ट, लिरिसिस्ट, लिरिसिस्ट रसिको. राउंड राउंड प्रश्न है कि उठता रसिको, क्या है गीतकार रसिको? क्या है गीतकार रसिको?
थांब रे,
कोई मेरे जवळ आके मेरो मांडी को बैठ को मेरो कान में सांगो क्या?
अरे थांब, अरे गप रे गप. ते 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 तेच कशाला तुझ्या मांडीवर येऊन सांगायचंय कोणीतरी तुला? मूर्ख कुठला.
मनो थांब.
मनोथांब काय मनोथांब. आता एक शब्द जरी बोललास ना जीव घेऊन टाकीन मी तुझा. नको काही करूस, काही हालचाल करू नकोस, काही हावभाव करू नकोस, गप्प बस, मास्क घालून बसतो वाटल्यास.
<laughs> नहीं नहीं नहीं, बस.
मारे असलास तर. आता मी बोलणार आहे, तू काहीही बोलायचा नाहीयेस. रसिका हो, या आधी तुम्ही विविध संगीतकारांनी संगीतबद्ध केलेली गाणी ऐकली होती तुडवेन, पण आज आपण वेगवेगळ्या गीतकारांनी शब्दबद्ध केलेली गाणी ऐकणार आहोत. तर रसिका हो, शब्द हे गाण्यांचा कणा असतात. म्हणजे काही काही साधे साधे शब्द सुद्धा गाण्यांमध्ये एवढं सौंदर्य भरतात की आपल्याला ते कळतही नाहीत. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर अजय अतुल यांनी संगीतबद्ध केलेलं आणि जितेंद्र जोशी यांनी गीतबद्ध केलेलं जत्रा पिक्चरमधलं गाणं अ अ अ अ अ अ अ अ, माफ करा रसिको, माफ करा. तर अ अ अ अ अ हे शब्द ऐकल्यावर हा माणूस सोडून सगळ्यांच्या मनात गाणं आलं होतं की कोंबडी पळाली.
वाह.
तर हे त्या अ ची ताकद आहे.
तर ही त्या ऑची ताकद आहे. आणि शब्द अशा रीतीने महत्वाचे असतात गाण्यासाठी, छोटे छोटे शब्द, साधे साधे शब्द.
मला एक त्याच्यावर एक प्रेक्षक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आता म्हणालात की शब्द असतात ते गाण्यांचा कणा असतो, अतिशय सुंदर वाक्य आहे.
हो.
पण मला मनात एक गाणं आहे, त्यातल्या शब्दांचा अर्थ मला कळलेला नाहीये. मैं लडकी प प प, तू लडका प प प, हम दोनों मिले प प प, आगे जाके हो गए प प. हे प प प म्हणजे काय? दुसरं गाणं आहे हे चिकी चिकी बुम बुम बुम, हे चिकी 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 बुम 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 म्हणजे काय? चिक्कू उघडली, अरे बॉम्ब फुटला असं
ए गपरे, गप गप, मूर्ख माणसा, बावळट बिंडो, शत मूर्ख माणूस आहेस तू.
नाही. मला एवढंच म्हणायचं आहे,
तुला काही म्हणायचं नाहीये. अरे ह्या शब्दांनी गाण्याचं सौंदर्य वाढतंय, गाण्याला एक मजा येते, गाण्यामध्ये गंमत येते, कळलं का?
पण तुम्ही म्हणालात की शब्द हा कणा आहे, तर हे शब्द
ए तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बसलेलो नाहीये, तू निघ जा, जा निघ. हा, ह्याच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी इथे थांबलेलो आहे.
नाही नाही, तू गाणं
मूर्खासारखे काहीतरी प्रश्न विचारतो.
माझं काय?
डमडम डिगा डिगा मौसम बिगा बिगा, गाणं मजा येते ना डमडम डिगा डिगा नाही, कळलं का? हा बरोबर आहे नाही?
हो बरोबर आहे, पण पपा पप हे कणा नाही, मग कुठला अवयव आहे हे मला
गप्प बस तू. तुझा
नका ना बोलू,
मी दाखवतो.
गाण्याचा अवयव कुठला आहे? पपा प, अरे हा पपा प असं आपण म्हणू शकतो का बघून? हे मला फक्त क्लिअर कर. माझे एक प्रेक्षक म्हणून जर काही सामान्य प्रश्न असतील विचारायचे नाहीत का ते? मी मला
गप्प बस, बोलत नको, माझ्याकडे हात करू, मारेन शालीने.
तुम्ही चिडू नका, तुम्ही देव आहात माझे, तुम्ही असं का चिडताय माझ्या?
देवात सांगतोय मला.
तू गाणं सुरू कर ना मनो.
मी गाणं सुरू करणार आहे, मी गाणं सुरू करणार आहे, माफ करा.
हा, लक्षच देऊ नकोस.
तर आत्ता आपण गाण्याला सुरुवात करणार आहोत. असं मी गाणं घेणार आहे जे गाणं चित्रपटाच्या यशासाठी खूप कारणीभूत होतं. तर ते गाणं आहे मजरूह सुलतानपुरी यांनी शब्दबद्ध केलेलं, SD Burman यांनी संगीतबद्ध केलेलं चलती का नाम गाडी चित्रपटातलं गाणं, एक लडकी भीगी भागी सी. अरे गाणं सुरू आहे ना रे माझं, अरे चांगलं चालू आहे ना गाणं, कशाला मध्ये मध्ये करायचंय तुला?
झालं झालं, तुमच्या म्युझिक संपेपर्यंत किस्सा होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल. रसिक, एक छोटासा किस्सा, वा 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 वरून एक छोटासा किस्सा मला आठवला रसिको.
नका
नाही यार.
हे छोटे छोटे किस्से असतात ते आपल्या सारख्यांना जीवनाचं सार सांगून जातात रसिको. एकदा शाहीर लुधियानवी आणि शाहीर साबळे बसले होते.
ए गप्पे, ए चल निघ, चल चल निघ आता, निघ निघ फुट इकडनं, चालता हो इकडनं. काय संबंध,
काय चुकलं माझं?
काय संबंध, काय चुकलं माझं?
शाहीर लुधियानवी आहेत ना ते?
अरे कोण शाहीर लुधियानवी नाहीयेत ते.
अरे लुधियाना ते शाहीर आहेत ते बाबा.
मनो, मनो
गपरे गपरे, लुधियानाचे शाहीर म्हणून शाहीर लुधियानवी हे लॉजिक लावतोयस तू. शाहीर लुधियानवी असं आहे ते. त्यांच्याकडे शाहीर साबळे आणि काय म्हणा काय
बरं हरकत नाही, आपल्याला हरकत नाही.
बस कर, नका ना बोलू ना.
आपल्याकडे किस्से खूप आहेत आणि जे आर्टिस्ट अवेलेबल असतात त्याप्रमाणे आपण किस्से सांग.
ए किस्सा सांग चल.
नाही नाही, मी आहे दुसरा किस्सा आहे रसिको. शकील बदायुनी एकदा त्यांच्या घरात बसले होते.
काटा आला अंगावर रसिको. अतिशय सुंदर किस्सा आहे. छोटे छोटे किस्से तुम्हाला काहीतरी वेगळंच काहीतरी जीवनाचा सार देऊन जातात, विलक्षण असं काहीतरी देऊन जातात. रसिको, शकील बदायुनी एकदा त्यांच्या हॉलमध्ये बसले होते. दाराची बेल वाजली रसिको, टिंग टॉंग. बघा रसिको, गंमत बघा. दाराची बेल वाजली, टिंग टॉंग. त्यांनी आपल्या नोकराला म्हटलं, हुमायून बेटा देखो कौन है.
हुमायून.
रसिको, हुमायून दरवाजा उघडला. रसिको, नीट लक्षात घ्या, हे मोठी मोठी माणसं आपल्याला काही विलक्षण देऊन जातात आयुष्यात. त्यांनी दरवाजा उघडला रसिको, समोर केदार शिंदे. केदार शिंदे.
का?
केदार शिंदेने विचारलं, भरत जाधव? ते म्हणाले ऊपर का फ्लोर.
का
ओके सॉरी, निघून गेले रसिको. या असे मोठे मोठे किस्से असतात रसिको, आपल्याला जीवनाचं सार सांगून जातात रसिको.
ते काय अरे काय हे काय किस्सा आहे आम्हाला का केदार शिंदेना माहित नाही भरत जाधव कुठे राहतात? हा, की जर शिफ्ट झाले असतील भरत जाधव तर केदार शिंदे त्यांच्याबरोबर टेम्पोमध्ये असतील, एवढे घट्ट मित्र आहेत ते, त्यांना माहित नाहीये. आणि काय या डोमलाचं सार आहे काहीतरी आपलं मला सांगतो जीवनाचं सार आहे, काय सार आहे? भरत जाधव नाही नाही उपर येते, ओके ओके, ह्यात काय सार आहे? हे मला नाही गायचं काय आता.
अरे प्रेक्षक असं काय करतो?
अरे हा त्रास देतो मला, हा कार्यक्रम संपला मी जाहीर करू, तू गाणार आहेस का?
नाही नाही, अरे ठीक आहे ठीक आहे, मी गाते. तू तू लांब राहा, त्यांच्यापासून लांब राहा.
लांब राहत.
इथे बस बरं.
हो
आणि आता बोलू नका. माफ करा रसिका हो, आता जो काही प्रकार घडला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते.
मीही कर ना जोड.
तर रसिक हो, गाणं आहे ते इतकं इतकं फेमस झालेलं आहे रसिक हो, ते आता मी आपल्यासमोर सादर करते.
वा
वा वा वा
बहरला हा मधुमास नवा.
वा
आली उमलून माझ्या दाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
वा वा,
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला.
मागे हो मागे. अरे काय चाललंय, का करतोयस तू हे?
का करताय, का करताय हे?
गाणं सुरू असताना कशाला हे करायचंय तुला?
गाऊ द्या ना मला.
लागलं मला इथं.
हे असंच पाहिजे तुला.
हा हा, ते असं अशी स्टेप करायला गेलं मला जोरात लागलं,
मूर्ख कुठला, चल तिकडे.
माफ करा रसिक हो, नका
जोरात
तू गाणं घे, तू गाणं घे, तू शांत हो, मला माहितीये, तू शांत हो.
पहिली स्टेप बरोबर, दुसऱ्याला जोरात.
नका ना करू हे,
नको कर रे, तू शांत हो, तू शांत हो, आपला आवाज आहे की बस बस, तू वेगळं गाणं घे, तू वेगळं गाणं घे.
यांच्यामुळे अजून आवाज खराब होईल.
हो हो मला कल्पना आहे, मला तू शांत हो. परत केलं तर बघा मी दुसरा अनुवटी पण.
नाही आता तर प्रश्नच नाही, तर मी कधीच नाही करणार.
<laughs> गप्प बसा मग, शांत बसा.
तुझ्या बापाला जाऊन सांगितलं.
अरे असं
अवीट अवीट अवीट, काय काय होत आहे?
मी बोलतो ना त्याच्याशी, शांत बस.
एवढं चिडायला काय झालं?
अरे एवढा चिडायला काय झालं म्हणजे? हे कशाला हे कशाला करायचंय तुम्हाला? काय स्टेप आहे ही? हा काय जमते?
अरे अविनाश नारकरांनी शिकवली मला ही. अरे अविनाश नारकरांनी
नका करू हे.
नका
मिळतील ते कलाकार घ्या, हा सगळे कलाकार वापरा. ए अवीट, तू गा, तू गा, तू नको ह्याच्या नादी लागू.
गाण्याची मजा घालवून टाक.
तू गोळी घे.
अरे तुझी गोळी आहे ना,
तू घे, तू गाणं घे.
रसिका हो, माफ करा, मी दुसरं पुष्प आपल्यासमोर सादर करते. कार्यक्रम सुरू झाल्यापासून गीतकारांनी लिहून ठेवलेले शब्द आणि त्याचं महत्त्व आपण ऐकतोच आहोत. असंच एक गीत मी आपल्यासमोर सादर करते. चित्रपट ज्वेल थीफ, संगीत दिलेलं आहे SD Burman यांनी.
हा,
फोटो में ऐसी बात में दबा के चली आई.
वा,
गाणं असं सुरुवात नाहीये, आधीचं म्युझिक झालं पाहिजे. ते म्युझिक, हा ते सगळं झालं पाहिजे ना. तर लोक प्रेक्षक तिकीट काढून येतात, ते सगळं झालं पाहिजे. ते मी घेतो, मी घेतो.
शब्द महत्वाचा. आज काय आहे, अभिवादन गीतकारांना.
म्युझिकची पण गरज नाही. नाही नाही, हे कसं आहे, लोक तिकीट काढून येतात, मी घेतो म्युझिक, टेन्शन घेऊ नका, मी सगळं मॅनेज करतो.
काय
मला नाही माहिती, मी हरलोय.
Tong tong ting tong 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 ting tong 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 हो हा तुंग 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 तुंग.
अरे
Ding dong ding dong tong tong, ding dong ding dong tong tong, ding dong ding dong tong tong, ding dong ding dong tong dong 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 din din ta.
क्या बात है, अतिशय उमदा परफॉर्मन्स. हास्यरसिक प्रसाद दा.
वा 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 वा, लाजवाब लाजवाब. सम्या, आमचा महाराष्ट्रही तूच आहेस, आमचा शाहीरही तूच, आमचा साहीरही तूच, आणि आमच्या इथे बहरलेल्या विनोदाचा मधुमासही तूच आहेस.
एहे. वा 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 दादा,
अफलातून अफलातून. म्हणजे जेवढ्या कल्पना तुझ्या डोक्यात त्या जिभेसाठी येतात ना, तेवढे शब्दही किती लेखकांना सुचत नसतील असं मला वाटतं. म्हणजे लाजवाब, कमाल कमाल. तुझ्या मेंदूला सलाम आहे. आणि तुम्ही दोघं फार ताकदीने त्याला साथ देता. ओंकार, चेतना, तुझा आवाज बसलाय आज, पण परफॉर्मन्स उठला एवढं नक्की.
हो हो, वा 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 वा,
लाजवाब, फार मजा आली, बहारदार.
वा. अजय दादा, तुम्हाला हा नवा मधुमास कसा वाटला?
मी मगापासून विचार करतोय की तो हा अख्खा परफॉर्मन्स बघून माझा पॉपअप दुखायला लागला. आता मी पण विचार करतो की नक्की पॉपअप म्हणजे काय. आता सध्या मी त्याला गाल असं म्हणून पुढे नेतोय. वा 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 वा, क्या बात आहे यार, आउटस्टँडिंग. म्हणजे एक गोष्ट ही खरी आहे की तुझ्या मेंदूला खरंच सलाम, because मी आजपर्यंत कधीच फ्रेंचवरनं उंट, कुठला फ्रेंच उंट मी खरंच विचार नाही केलेला. 22 मिनिटं
बाप
आणि त्यावेळेला तुझी 30% गेलेली जीभ, नंतर जेव्हा तू असं केलं मला वाटलं अजून 30% जाईल तिकडे.
तेव्हा किती.
वा,
क्या बात आहे यार समीर, कुठून आणतोस या गोष्टी, कुठून आणतो ही कल्पकता, आणि तितकंच स्वतःला झोकून देणं, इतका मोठा स्वतःवरच स्वतःचाच अपमान करून घेणं स्वतःच्या लेखणीतनं, पण त्यातनं एवढा लाफ्टर मिळवणं, आउटस्टँडिंग यार. God bless you, outstanding.
Thank you, thank you.
क्या बात दादा, किती छान बोलात.